नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड YouTube channel.
Ajintha Buddha Vihar Dhad YouTube channel.
सर्वप्रथम आपणा सर्वांना उपोसथ दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आजचा विषय आहे आर्य उपोसथ. तथागत भगवान गौतम बुद्धांनी दुःखातून मुक्तीचा जो मार्ग दाखवलेला आहे, त्यानंतरचा विषय आहे आर्य उपोसथ. आज अमावस्या आर्य उपोसथ आहे. तर आजच्या दिवशी आपण अष्टशिलाचं पालन करायचं आहे. पाच शिला तर आपल्याला सर्वांना माहित आहे की जसं मी प्राणी हिंसा करणार नाही, मी खोटे बोलणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी मद्य किंवा कोणत्याही नशेली पदार्थाचं सेवन करणार. आणि त्यामध्ये तीन शिला आजच्या दिवशी ऍड करायच्या आहे. तर त्या म्हणजे की मी अवेळी भोजन करणार नाही, मी उच्च आसनावर बसणार नाही आणि मी नच्चगंध माला याचं मी धारण करणार नाही किंवा मी ते पाहणार नाही. अशी दृश्य वगैरे, व्हिडिओ वगैरे, गाणे वगैरे जे असतील ते मी ऐकणार नाही किंवा करणार. आणि त्यातच त्यात आपण एका वेळीपासून अधिक वेळा आपण ध्यान साधनेचा आपण अभ्यास करायचा आहे. त्यातच ध्यान साधनेचा अभ्यास करून आपण धम्म श्रवण करायचं आहे. तसेच आपण दान पारमिता घडवून आणायची आहे. तर आर्य उपोसथामध्ये आपण ध्यान साधनेचा जो भाग आहे, तर आपण जर जर आपण पाहिलं तर तसं पाहिलं तर आपण जर विपश्यना जर केली असेल तर खूप चांगलं. ज्यांनी ज्यांनी विपश्यना नाही केली त्यांच्यासाठी खूप साधं आणि सोपं आहे. ध्यान साधना करण्यासाठी आपल्याला आनापान करावं लागतं की श्वास येतो आणि जातो यावर संत गतीने आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. तसंच आपण ज्या अष्टशिलाच्या मार्गाने जात आहोत त्या अष्टशिलांचे आपल्याकडून काया वाचा मनाने त्याचं पालन केलं गेलं पाहिजे की मी कायेने सुद्धा मी या शिलाचं पालन करीन, मी वाचाने सुद्धा या शिलाचं पालन करीन आणि मी मनाने सुद्धा या शिलाचं पालन करीन. तर सहसा हे जे उपोसथ शील आहे तर हे जे भिक्षू आहेत किंवा ज्या भिक्षुणी आहेत ते धारण करतात आणि आपल्यामधले जे उपासक उपासिका आहे ते सुद्धा धारण करतात आणि धम्माच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतात. तर यामध्ये जे उच्च आसनाचं शील आहे तर ते उच्च आसनाचं शील म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये जे राजे महाराजे होऊन गेले त्यांचं जे आसन होतं त्या आसनाच्या संदर्भात सांगितलेलं आहे. नंतर नच्चगंध माला आणि सोनेरी आभूषण जे आहेत ते आपण धारण करायचे नाही, म्हणजे मनाला शांत एकाग्र करण्याचं हे शील आहे. तसेच अवेळी भोजन म्हणजे आपण साडे अकराच्या आतच भोजन करायचं आहे आणि जर आपल्याला दोन वेळेचं भोजन करायची व्यवस्था म्हणजे सवय असेल तर त्या सवयीला आपण थोडी बाधा घालायची आहे, कारण आपल्याला मन एकाग्रित करण्यासाठी आपल्याला हे शील पालन करायचं आहे. अवेळी भोजन याच्यासाठी की आपल्याला ध्यान साधनेमध्ये बसल्यानंतर पोटामध्ये अजीर्ण होतं, अन्न पचनास आपला वेळ जातो आणि इतर आजार जे आहेत ते आजार होऊ शकतात, त्यामुळे अवेळी भोजन हे टाळा. आणि दानाचा जे विषय आहे, आजच्या दिवशी उपोसथाच्या दिनी जर आपण दान पारमिता जर घडून आणली तर खूप पुण्य लाभ होईल. जसे उदाहरणार्थ आपण एखाद्या विहारामध्ये गेल्यानंतर तिथे जर भिक्षू असेल तर त्या भिक्षूंना भोजनदानाच्या संदर्भामध्ये आपण याचना करून दान करू शकतो, त्यांना चिवर दान करू शकतो आणि गोर गरिबांसाठी आपण आपल्या आपल्या वतीने जे काही तुमच्याकडे असेल त्यातून दहा ते पंधरा टक्के, जसं महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेले आहे की आपल्या कमाईचा आपला पंधरावा हिस्सा हा आपण दान करायचा आहे, तर अशी ही दान पारमिता घडून आणण्याची आहे. कोणी रोगी वगैरे असेल तर त्यांना औषधोपचार करायचा आहे. सध्या परिस्थितीमध्ये जर बघता पाहिलं तर थंडीचं वातावरण चालू आहे. आपल्याकडे जर पुरेसा पैसा असेल, जर आपली प्रकृती आपलं घर संपत्ती जर व्यवस्थित असेल तर आपल्या आपल्या पद्धतीने आपण सर्वांनी दान करायचं आहे. आणि आजच्या दिनी जर पूजनीय भंते भिक्खूंनी जर आपल्याला उपलब्ध झाल्या किंवा एखाद्या तुम्ही विहाराला भेट दिली आणि तिथं जर तुम्हाला आपले पूजनीय भंते धम्मगुरू जर उपलब्ध झाले तर खूप तुमचं पुण्यकार्य की जसं आजच्या दिनी धम्म श्रवण करायचं आहे, त्यांनी ज्या जे धम्माच्या विश्लेषण करून सांगितलेलं आहे ते ते सर्व धम्म आपण ऐकायचं आहे आणि अनुकरण करायचं आहे.
तथागत भगवान गौतम बुद्धांनी या शिलाचं पालन सांगितलेलं आहे. तर आपण सर्वांनी आजच्या या उपोसथ दिनी उपोसथ धारण करायचं आहे आणि आपल्या जीवनाला कलाटणी देऊन प्रगतशील असा बुद्धांचा धम्म स्वीकारायचा आहे. नमो बुद्धाय. जय भीम.
Ajintha Buddha Vihar Dhad YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.